तुम्ही मॉकपोल करणार आहे, त्या मॉकपोलच्या वेळेस मशीन कुठं ठेवणार? केंद्राध्यक्षाच्या टेबलवर, दुसरं मतदान अधिकारी 3च्या टेबलवर, का तिसरं मतदान कक्षात व्हीव्हीपॅट आणि बीयू आणि कंट्रोल युनिट 3 नंबरकडं? प्रश्न सांगितलं. आपण प्रत्यक्ष मतदान करणार आहे त्याच पद्धतीनं आणि त्या पोलिंग एजंटला मतदान कक्षामध्ये केंद्राध्यक्षांनी बरोबर घेऊन जायचं आहे आणि त्यांनी ते मतदान करायचं आहे. पूर्ण झालं, मॉकपोल झाला, सकाळी बरोबर 7 वाजता आहे. मी दुसरं एक अजून आपल्याला याच्यात सूचना करतोय, सगळ्या केंद्राध्यक्ष अधिक टीमनी, निवडणूक आयोगाने आपल्याला एवढे अधिकार दिलेले आहेत की ते अधिकारामध्ये 3 शब्दात निवडणूक प्रक्रिया पार पाडतायत. किती? एक, फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट. फ्री मुक्त, फेअर मुक्त, निर्भय आणि पारदर्शी ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी जे जे काय करावं लागते ते सर्व अधिकार निवडणूक आयोगाने तुम्हाला आणि आम्हाला दिलेले आहेत. आता तुम्ही म्हणताल हे काय अजून, यासाठी आपल्याला सांगायचं आहे की इलेक्शन कमिशन मध्ये पूर्वी एक अधिकारी होऊन गेले, कोण? शेषन साहेब. आपण 7 तारखेला सकाळी पहिले 2 ते 3 तास, एक तर पूर्ण दिवसभरच आहे हाफ सक्सेस. सकाळी 6-7 वाजल्यापासून मतदान चालू झाल्यापासून ते जिथल्या तिथं आपण एवढं स्ट्रिक्ट राहायचं आहे की बाहेर असा मेसेज जायला पाहिजे, याला केंद्राध्यक्ष ती टीम कडे काय म्हणते, तरच तुमचं 7 तारखेचं मतदान हे सुरळीत पार पडायला मदत होणार. नाहीतर केंद्राध्यक्ष आणि 1 2 आओ जाओ घर तुम्हाला असं जर का झालं तर ती मतदान निर्भय, मुक्त आणि पारदर्शीपणे होणार नाही.